नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, स्क्रीन अजून हलतीच आहे, पण आज जर वेळ झाला तर आपण त्याचं स्क्रीन गार्ड बदलून आणू, म्हणजे ते हलायचं नाही असं सगळ्यांच्या कमेंट आहेत. तर बघूया वेळ कसा कसा होतोय. आत्ता सगळ्यात मोठा फोकस आहे माझा की तुमच्या ऑर्डर सगळ्या तुमच्या नाईंटी नाईनच्या वगैरे ज्या राहिलेल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचवणे. तर प्लीज आपला नंबर हाय करून वर घ्या. ह्याचा अर्थ असा नाही की पाच ते सहा हजार हाय करा आणि ताईचा टॅपच तुम्ही बंद करून टाका, असं करू नका. थोडं थांबत जा, एक दोन तीन तासांना दोन तीन तासांना हाय करून नंबरवरती घ्या, म्हणजे माझा टॅब चालू राहील. नाही तर पॅ टॅब हँग होतो आहे की एक एक जण पाच पाच हजार वेड्यासारखं हाय करत आहे. तर प्लीज असं काही करू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी स्माईल देऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष जवळ येत आहे. आज चार आठ दिवसावरच पितृपक्ष जवळ आला आहे. आपापल्या पितरांच्या तिथी आपापल्या गुरुजींकडनं काढून घ्या अथवा लक्षात असतील तर त्या हे करा. पितृ पितरांचं रोज ज्या दिवशी आपलं श्राद्ध आहे घरात त्या दिवशी गुरुजी येणार, सगळं श्राद्ध करणार, सगळं होणार. तरीसुद्धा पितरांचे आशीर्वाद आपल्याला लाभावेत, पितरांनी जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावेत म्हणून काय उपाय करायचे असतात ते आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा रात्री झोपताना पाण्याचा लोटा हा किचनमध्ये ठेवावा आणि सकाळी उठल्या उठल्या तो तो लोट्यातलं पाणी आपल्या अंगणामध्ये शिंपडावं. उंबरा असो, दरवाजा असो, सगळीकडे ते पाणी थोडं थोडं शिंपडावं. अशी मान्यता आहे की त्या पाण्यामुळं पित्र खुश होतात. पित्र आपल्या अवतीभोवती असतात किंवा पित्र आपल्या दाराबाहेर बसतात पंधरा दिवस, घराच्या आत त्यांना प्रवेश नसतो, पण ते दा दारात आपल्या बसतात आणि मला आपली मुलं जीव घालतायत का हे बघत असतात. त्यामुळे त्यांच्या नावानं जेवढे दान पुण्य काही करता येईल तेवढं जरूर करावं. आता सगळ्यात मोठं, त्या पंधरा दिवस पक्ष पंधरवड्यातले पंधरा दिवस सूर्याला काळे पाणी, काळे तीळ, थोडंसं मध घालून सूर्याला पाणी द्यावं. सूर्योदयाच्या आधी उठावं. यानं सुद्धा पितृदेवता खुश होतात आणि आपल्याला चांगले आशीर्वाद देऊ टाकतात. देवापेक्षा सुद्धा ताकद पितरांमध्ये असते, कारण आपण माणसाला छळलेलं असतं, त्यांचे शेवटी तेच आपलेच असतात, पण त्यांचे आशीर्वाद जर आपल्याला मिळाले तर सोन्याहून पिवळं आपलं आयुष्य व्हायला वेळ लागत नाही. म्हणून सूर्याला सूर्यांजली द्या. त्याचबरोबर रविवार सोडून पंधरा दिवसामध्ये शक्य होईल तेवढं काळे तीळ आणि पाणी हे पिंपळाच्या झाडाला थोडीशी साखर मुंग्यांना घालून जर देत आलात तर आणखीन तुम्हाला याच्यामध्ये फायदा होईल. पितरांसाठी जेवढे तुम्हाला पितरांच्या ज्या दिवशी श्राद्ध आहे, ज्या तिथीला श्राद्ध आहे त्या तिथीला पिंड पाडून घ्या. जे कुणी असतील स्त्री पुरुष त्यांना जेवायला घाला. त्याचबरोबर सगळ्यांची आठवण काढा, फोटोला हार घाला, फोटोला नमस्कार करत जा, फोटोला दीपधूप दाखवत जा आणि त्यांना विनवणी करत जा की हे माझ्या मागं जर काही पित्र ऋण असेल किंवा माझ्या मागं काही पितृदोष असेल तर ह्यातनं माझी सुटका करा, तुमचे आशीर्वाद मला द्या आणि तुम्ही भरभरून पोट भरून माघारी जा.
कुणाला ब्राह्मणांना दान करावं, छत्री दान करावी, का तर हा पुढचा प्रवास जो पितरांचा असतो तो खडतर असतो आणि आपण या पंधरा दिवसात जे दान करू त्याच्यातले एक पाच पैसे दान फक्त त्यांच्यापर्यंत पोचत असतं. त्यामुळं पाणी दान करा भरपूर प्रमाणात, फळं दान करा भरपूर प्रमाणात, काळी छत्री दान करा, कपडा दान करा, स्वेटर दान करा. या प्रकारच्या अनेक गोष्टी आपण भांडी दान करा, दान करू शकतो आणि पुण्य कमवू शकतो. कोणत्याही जे आता पित्र आपले झाले आहेत त्यांच्याबद्दल कोणत्याही प्रकारची वाईट वाच्यता करू नका की हे असे होते ते तसे होते, कारण पित्र इथंच असतात आणि सगळं ऐकत असतात. तर त्यामुळं या दिवसांमध्ये करू नका, हे करू नका. आता पित्र पंधरवड्यात काही खरेदी करावी का, काही करू नये का? तर पित्र पंधरवड्यामध्ये पूजा करू नाही, लग्न करू नये, साखरपुडा करू नये, या गोष्टी आहेत. तुम्हाला पण काय होतं, मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं की पक्ष पंधरवड्यामध्ये नेमकं सोनं स्वस्त होतं, मग सोनं घेऊ नाही का? नाही, असं नाहीये. सगळ्यांकडचं काही जुनं सोडावं लागतं आणि काही नवं धरावं लागतं. तर सोनं खरेदी केलं तरीही चालेल, खरेदीला कोणत्या गोष्टीला हे नाहीये. पण फक्त ही जी शुभ कार्य आहेत, वास्तुशांत असेल, गृहप्रवेश असेल, लग्न असेल, मुलगी बघणं असेल, या ज्या गोष्टी असतात या पक्ष पंधरवड्यात करू नाहीत. बाकी सगळ्या गोष्टी कराव्यात आणि जास्तीत जास्त हे करावं की आपल्याला पितरांचे आशीर्वाद कसे प्राप्त घेऊ करून घेता येतील त्यासाठीचे व्हिडिओ बघावे. छोटीशी आशाला किंवा एस एस ज्योतिष कट्टाला रोज पितरांसाठी तुम्ही काय सेवा करू शकता उद्या त्याच्या आदल्या दिवशी व्हिडिओ मी टाकण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर पितरांची सेवा जरूर करा, पितरांचे आशीर्वाद जरूर घ्या, पितरांना जेवायला घाला, कारण आपले सगळे पित्र पितृपक्षाच्या पंधरा पहिल्या दिवशीच आपल्या दारात येऊन बसलेले असतात आणि बघत असतात की आपला आपला मुलगा आपल्याला जेवायला घालतोय का नाही घालतोय. आणि जर जेवायला नाही घातलं तर त्यांना यमदूत हे ओढत मारत खेचत नेतात की तू इतका नालायक आहेस की तुझ्या मुलांनी तुला साधं जेवायला सुद्धा घातलं नाही, आणि वर ते आपल्याला मग आशीर्वाद न देता शाप देऊन जातात. त्यामुळे पितरांचे आशीर्वाद फार महत्वाचे आहेत, अन्नदान फार महत्वाचं आहे, पितरांची आठवण काढणं फार महत्वाचं आहे. तर या सगळ्या गोष्टी पितृपंधरवड्यामध्ये पंधरा दिवस करायच्या असतात, त्या जरूर कराव्यात. ज्या ठिकाणी ज्या प्रका प्रकारे पित केलं जात असेल, कुठं माणूस जेवले घाल घातले जात असतील, कुठं फक्त दानदक्षिणा दिली जात असेल, कुठं फक्त ब्राह्मणांना शिधा दिला जात असेल, ज्या प्रकारे आपल्या घराचे नियम आहेत त्या प्रकारे जरूर करावे. तिसरा प्रश्न कायमचाच येतो की थोरला करतोय मग आम्ही करू नको का, मग चालतं का, आम्ही त्या तेवढ्यापुरतं तिथं जातो, तिघा तिघांनी असं केलं तर चालतं का? का रे, तुम्हाला तिघांनाही जन्म दिलेले असतात ना, तिघांच्या वेळी तुम्ही तिघजण वेगळे वेगळे आईवडिलांनी तुमचे नऊ महिने आईनं पोटात झेपलेलं असतं किंवा प्रत्येकाला वेगळं मोठं करायला आईला वडिलांना वेगळे वेगळे कष्ट करावे लागतात. एका कष्टामध्ये एका भाकरीमध्ये तुम्हाला सगळ्यांना मोठं केलेलं नसतं. त्यामुळं प्रत्येकाला अधिकार आहे की एकत्र किंवा वेगळं वेगळं हे पितृपक्षांचं जेवण हे केलंच पाहिजे, पिंडदान हे केलंच पाहिजे. हे कुठंही असं नाहीये की एकाच घरानं करावं आणि दुसऱ्यानं करू नये, प्रत्येक मुलानं करावं. का तर तेव्हाच तुम्हाला पितृऋणामधनं मुक्ती होईल, पितृदोषामधनं मुक्ती होईल आणि तुमच्या मुलांचं चांगलं होईल. नाही तर पितृ जाताना आपल्याला आशीर्वाद न देता शाप दे दिले जातात, हेच गरुड पुराण सांगतं. म्हणून पक्षपंधरवड्यामध्ये जरूर या गोष्टी कराव्यात. तुम्हाला जर शक्य नसेल, थोरल्या घरी जर काही करत असतील आणि तुम्हाला जर तिथे जाणं शक्य नसेल तर आपल्या पत आपले जे पित्र असतील त्यांच्या वयासमान व्यक्तींना काही ना काहीतरी दान करावं, गोरगरिबांना दान करावं, म्हणजे ते पुण्य आपल्या मुलांपर्यंत पोहोचतं आणि मुलं पण हे शिकतात आणि पुढं आपल्यासाठी सुद्धा मुलं हे करतात. तर चला आता तुम्ही स्टेटस बघितलाच असेल की आमच्या गुरुजींनी एक हजार एक हजार सर हे लक्ष्मी पिरॅमिड, ही कवडी पिरॅमिड आहे. इथं तुम्हाला कव हे कवडी नाही गोमती आहे, इथं तुम्हाला कवड्या येणार. तर कवडी कवडी पिरॅमिड ही एक हजार सिद्ध केलेली आहे आणि आम्ही एक हजार जणांनी त्याच्यावर रेकी दिली आहे. असा एक हजार माल आपल्याकडे आलेला आहे आणि तो लवकरात लवकर दिवाळीच्या आधी प्रत्येक घरापर्यंत पोहोचावा ही इच्छा आहे. तर हा पिरॅमिड ज्यांना ज्यांना हवा असेल, इथं फक्त लक्ष्मी येणार आहे, माझ्या जवळ आत्ता तो नव्हता, इथं फक्त कवडी येणार आहे, बाकी सगळं तेच येणार आहे. कवडी आणि रुद्राक्ष येणार आहेत, बाकी सगळं हेच येणार आहे. तर तसं जर आशीर्वादाचे तुम्हाला हवे असतील तर लवकरात लवकर बुकिंग करा, कारण हजार म्हणजे काहीच नाहीये, तो एक दिवसाचा खेळ आहे आपला आणि सगळे संपून जातील. तर लवकरात लवकर वरती दिलेल्या नंबरवरती किंमत विचारा, माझे स्टेटस बघा आणि आपल्या आपल्या घरी लक्ष्मीपूजनाला काहीतरी नवीन किंवा दुःख दारिद्र्य हे संपण्यासाठी लक्ष्मी पिरॅमिड हे खूप चांग चांगलं काम करतं. त्याच प्रकारे आपण नवीन तयार केलं आहे ते म्हणजे मनी मॅग्नेट, याच्यावर सुद्धा गुरुजींनी सिद्ध केलेलं आहे आणि आम्ही एक हजार लोकांनी रेकी दिलेली आहे. असं हे मनी मॅग्नेट आहे की तुमचं आयुष्य बदलून टाकेल, पैसा, उन्नती, परत लग्न, पुन्हा मानसिकता, या सगळ्या गोष्टी खेचून आणण्याचं काम हा मनी क्रिस्ट हा मनी टॉवर करत आहे किंवा हे मनी पिरॅमिड करत आहे. मनी मॅग्नेट पिरॅमिड याचं नाव आहे. तर हे जुना ज्यांना हवं असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि मला विचारा आणि दिवाळीच्या आधी बुकिंग करा, कारण दिवाळीत फार घाई उडते, त्यामुळे आत्ताच तुम्ही घेऊन ठेवा आणि नंतर दिवाळीच्या वेळी तुम्हाला त्याचा काय उपयोग करायचा हे सांगता येईल. त्याचबरोबर येत आहे नवीन आपण तयार केलेलं पाचशे वीसचं पिरॅमिड. ज्यांना सगळ्यांना क्रिस्टल घेता येत नाही, ज्यांना सगळ्यांना घरामध्ये वापरता येत नाही, त्यांच्यासाठी हे खास आहे. घरातल्या प्रत्येकाच्या नावावर ह्याच्यावर रेकी केलेली जाते, गुरुजींकडनं सिद्ध करूनच येणार आहे आणि आमची एक हजार जणांची रेकी त्यावर असणार आहे आणि परत एकदा रेकी अशी म्हणजे डबल टिबल धमाक्याची रेकी तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे तुमची परिस्थिती सुधारल्याशिवाय राहणार नाही. तर हे पाचशे वीसचं पिरॅमिड सुद्धा काय किंमत आहे हे तुम्ही वरती विचारू शकता. त्याचप्रमाणे सर्वात जास्त ताकद असणारा पायराईड, पायराईडचा ट्री पिरॅमिड.
हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. हाही याचप्रमाणे आहे. आमचे गुरुजींनी स्वतः सिद्ध करून देणार आहेत. आम्ही सगळे मिळून त्याला रेकी देणार आहे आणि परत स्पेशल रेकी ही माझी मी परत त्यांना देणार आहे. तर हे सगळं तुम्ही पटापट बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला दिवाळीपर्यंत मिळेल. नाही तर स्टॉक आउट झाला तर ताई परत काही करू शकणार नाही. त्यासाठी मी ॲडव्हान्स क्रिस्टलचा ग्रुप काढत आहे की त्यावरच तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि त्यावेळी तुम्हाला क्रिस्टल ग्रुपला सगळं पाठवायचं आहे. परवा सुद्धा मी तुम्हाला दाखवलं की सुख शांती समृद्धी यंत्र जेवढी होती तेवढी सगळी संपली आहेत, पण पुढं हवी असतील तर नक्कीच किंमत विचारा. आणि सुख शांती समृद्धी यंत्र हा आपण ग्रीनजेटचा जो आपला क्रिस्टल आहे त्यावर बनवलेला आहे. यंत्र, मंत्र आणि तंत्र ह्याचे क्लास माझे झालेले आहेत, तुम्हाला माहिती आहे. त्याचप्रमाणे ह्याच्यावर चार मंत्र आहेत आणि बाकीचे सगळे अंक आहेत, त्याचं यंत्र बनवलं आहे. पण हे जर घरात असेल तर दुःख दूर पळून जायला आणि सुखशांती समृद्धी घरात यायला अतिशय मदत होते. तर आपल्याला हे हवं असेल तर आपण जरूर वरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. म्हणजे मग मी स्टेटसला तुम्हाला दर वगैरे सगळं टाकते आणि तुम्हाला किती पैसे भरायचे आहेत आणि कसं ग्रुपमध्ये यायचं आहे ते सांगते. तसंच कार्यसिद्धी यंत्र, इथं चार यंत्र तुम्हाला मिळणार आहेत. एका यंत्रामध्ये चार यंत्र मिळणार आहेत. कार्यसिद्धी यंत्र, कोणतंही कार्य तुमचं सक्सेस होत नाही किंवा व्हावं असं तुम्हाला वाटत असेल त्यावेळी हे वापरता येतं, कार्यसिद्धी यंत्र. तर या प्रकारची अनेक यंत्र आणि अनेक गोष्टी तुमच्या अजून पुढे येत राहतील. तर ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी जरूर वरती दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. तर क्रिस्टल आणि रेकी या गोष्टी लक्षात ठेवा, कारण तुम्हाला या गोष्टी कुठेही दोन चार रुपयाने स्वस्त मिळतील किंवा काय मिळतील. जोवर क्रिस्टलला आपण अफर्मेशन देत नाही, जोवर क्रिस्टलला आपण काही सांगत नाही, तोवर तो काही काम करत नसतो, तोवर तो दगड असतो. पण जेव्हा आपण त्याला सिद्ध करतो, जेव्हा त्याला आपण रेकी देतो, जेव्हा त्याला आपण अफर्मेशन देतो, तेव्हा हा नुसता क्रिस्टल नाही, दगड नाही राहत, तर त्यावेळी तो संपूर्ण तुमच्या इच्छापूर्ती करणारा एक क्रिस्टल तयार होतो. तर या काही गोष्टी तुम्हाला हव्या असतील तर सध्या लवकरात लवकर तुम्ही बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला दिवाळीपर्यंत सहज मिळतील. नाहीतर ऐन दिवाळीला तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे लवकर चालू केलंय मी यंदा दिवाळी ऑफर धमाका, तर त्याच्यामध्ये जरूर भाग घ्या. त्याचप्रमाणे खूप साऱ्या आणि खूप सुंदर सुंदर साड्या घेऊन मी आलेली आहे, तर लवकरच आपण साड्यांचा लाईव्ह सुद्धा घेणार आहोत. तर चला, त्याच्या आधी मी दोन तीन दिवस तुम्हाला नक्की सांगेल. कधीतरी मध्ये आधी क्रिस्टलचे दर कमी झाले तर पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये मी क्रिस्टलचा सुद्धा लाईव्ह घेऊ शकते. नक्की सांगत नाही, पण झाले दर कमी तर परवासारखा एकदा आपण लाईव्ह घेऊन टाकू. आता नीट ऐका, आता ज्यांचे राहिलेले आहेत, पार्सल पोचायचे राहिलेले आहेत, त्यांनी व्यवस्थित पत्ते, स्क्रीनशॉट मला द्या, म्हणजे माझं काम भरभर होईल. बाकीच्या गोष्टी करत बसू नका. तुमच्या अडचणी, तुमचा स्क्रीनशॉट, तुमचा तुम्हाला काय हवं आहे ते आणि तुमचा संपूर्ण पत्ता, ही जर माहिती मला भराभर दिली तर मात्र मी पटापट काम करून सगळ्या वस्तू तुमच्यापर्यंत पोचवू शकते. आणि दिवाळीला जो नाईंटी नाईनचा परत धमाका ठेवायचा आहे आपल्याला, त्यामध्ये आपण भाग घेऊ शकतो. म्हणून तुमची मदत असणं मला अतिशय महत्त्वाची आहे. तर पटापट सगळ्यांनी आपापले नंबर वरती पाठवा. आणि प्लीज कृपया करून तुम्ही इथं कमेंट केल्यात, यूट्यूबला कमेंट केल्यात काय, मला तीनशे तीनला येऊन कमेंट केल्यात काय, तुम्ही पाचशे वीसला येऊन कमेंट केल्यात काय, माझ्या काही उपयोग नाही आहे. तुम्हाला हा एकच नंबर दिला आहे आणि मी फक्त आणि फक्त तिथंच काम करते. ज्यांच्यामध्ये पेशन्स नाही, ज्यांना वाटतं आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, अशा कोणी लोकांनी काहीही खरेदी करू नका. मी अगदी तुम्हाला हात जोडून विनंती करते. ज्यांना घाई असेल ना त्यांच्या आयुष्याची घाईच होती, त्याच्यात काही परिणाम होत नाही. पण ज्यांना श्रद्धा सबुरी आहे त्या सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्या, कारण या वस्तू अशा तुम्हाला परत कुठेही मिळणार नाहीयेत. तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळतील, पण साक्षात सद्गुरूंनी आमच्या त्याच्यावर रेकी केलेली आहे, त्याला सिद्ध केलेलं आहे. अशा वस्तू तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळणार नाहीत. तर चांगल्या वस्तूंचा लाभ घ्या आणि पटापट बुकिंग करा. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.